बातमी आहे रांजणगाव येथून. रांजणगाव येथे रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटातील क्रिकेट प्रेमींसाठी ज्योतीवहिनी मानसिंगभैया प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेचे दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता उद्योजक माऊली भैया पाचुंदकर पाटील यांच्या शुभ हस्ते टॉस उधळून उद्घाटन करण्यात आले. हा टॉस एकता क्रिकेट क्लब खंडाळे टीमने जिंकला. त्यामुळे या टीमकडे क्षेत्ररक्षण तर फलंदाजी कारेश्वर इलेव्हन कारेगाव या टीमने स्वीकारली. शिरूर तालुक्यातील सर्वात मोठी ही क्रिकेट स्पर्धा दिनांक पंधरा नोव्हेंबर पासून ते एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू असणार आहे. या स्पर्धेत विजेत्या पहिल्या क्रमांकाच्या संघास रोख एक लाख रुपयांचं बक्षीस, द्वितीय क्रमांकास एकाहत्तर हजार रुपयांचं बक्षीस, तृतीय क्रमांकास एकावन्न हजार रुपयांचं बक्षीस तर चतुर्थ क्रमांक एकतीस हजार रुपयांचे रोख पारितोषिक दिले जाणार आहे. सोबतच man of the series, best batsman आणि बेस्ट बॉलर यांसाठी आकर्षक अशा नामांकित कंपनीच्या रेंजर सायकल बक्षीस म्हणून दिल्या जाणार आहेत. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण दातखिळे यांनी या क्रिकेट स्पर्धेचा घेतलेला आढावा पाहूयात.
या ठिकाणी ज्योतिवहिनी ज्योतीवहिनी मानसिंग भैया प्रीमियर लीग म्हणजे एक चांगलं असं नियोजन असतंय आमच्या भागामध्ये आणि खूप मोठी स्पर्धा आहे. आणि या स्पर्धेबद्दल जर बोलायचं म्हणलं तर आउटफील्ड खूप फास्ट आहे आणि पिचचा अंदाज जर घेतला तर बॅटिंग पिचच आहे. आतापर्यंत आम्ही या ग्राउंडवर भरपूर वर्ष सराव करतोय, मॅचेस पण खेळलोय, शिरूर प्रीमियर लीग पण खेळलोय. तर बॉलरांसाठी थोडी मदत कमी आहे, पण बॉलरांना जोर लावावा लागेल नक्की. आणि तरी त्यामुळे आम्ही या ठिकाणी टॉस जिंकून पहिल्यांदा क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतोय.
अ, धन्यवाद. कारेश्वर इलेव्हन कारेगाव ह्या कर्णधारांकडे आपण येणार आहोत. अ, जर आपण जर नाणेफेक जिंकली असती तर आपला निर्णय काय असता?
नाणेफेक काय, एक जण जिंकणार आहे, एक जण हारणार आहे. शेवटी तुम्हाला एक इनिंग बॅटिंग करायची, एक इनिंग फिल्डिंग करायची. त्यामुळे प्रत्येक प्लेअरने शंभर टक्के देणे योगदान गरजेचं आहे. जरी टॉस जिंकला असता तरी बॅटिंगच केली असती, पहिली मॅच आहे. पण ठीक आहे, आम्हाला त्यांनी बॅटिंगच दिली, त्यामुळं काय प्रॉब्लेम नाही. आणि स्पर्धेबद्दल बोलायचं झालं तर आदरणीय मानसिंग भैया पाचुंदकर पाटलांच्या माध्यमातून सातत्याने रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटामध्ये ग्रामीण भागांचा ग्रामीण भागातील खेळाडूंसाठी एक चांगलं व्यासपीठ नेहमीच या ठिकाणी उपलब्ध झालेलं असतं. आणि यावेळेस देखील ग्रामीण भागातील खेळाडूंसाठी एक उत्कृष्ट पद्धतीचं स्पर्धेचं आयोजन नियोजन आमचे शरद सर असतील, महेश दादा असतील, महेश शेठ पाचुंदकर असतील, सागर दादा प्रिन्स असतील, मंदार शेठ असतील, सगळ्या मंडळींनी एक चांगल्या पद्धतीचं उत्कृष्ट नियोजन केले.
हा, दहा मिनिटं आहे.
आणि खरं तर नियोजनाबद्दल काय बोलायचं, जे जी सगळी मंडळी क्रिकेट खेळतात तीच नियोजनामध्ये, त्यामुळे मग क्रिकेटच्या स्पर्धेचं नियोजन हे अशा पद्धतीने सुंदर पद्धतीने या ठिकाणी होतं. मी या स्पर्धेच्या निमित्ताने आज खेळणाऱ्या सगळ्या संघांना, इव्हन आमच्या अपोजिट असणाऱ्या खंडाळा संघाला देखील मी या मॅच साठी शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपलाआवाज. aaplaawaj म्हणजे आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
आणि एक कोणताही संघाचा कोणताही कोणताही खेळाडू जर पंचांना विच- बिना विचारता जर आतमध्ये गेला तर पाच धावांची
आपण माझ्या मागच्या बाजूला पाहू शकता की या ठिकाणी ज्योतीवहिनी मानसिंग भैया प्रीमियर लीग अर्थातच क्रिकेट स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे.
अ, रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटातील जे काही क्रिकेट प्रेमी आहेत, क्रिकेट प्लेयर आहेत, त्यांच्यासाठी हे भव्य दिव्य असं क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मग आता पाच धाव्यांची पेनल्टीसाठी इथे आम्ही सर्व ऑफिशियल टीम आहे ना, ते बारकाईने निरीक्षण करू. आणि विशेष म्हणजे
आपण पाहू शकता की या ठिकाणी अ, क्रिकेटचे प्लेयर आहेत, आयोजक आहेत, अ, माऊली भैया अ, पाचुंदकर आहेत, मानसिक भैया पाचुंदकर यांचे अ, छोटे बंधू, त्यांच्या पुढाकाराने खूप चांगलं नियोजन करण्यात आलेलं आहे.
एक आयकॉन आउट झाल्याशिवाय आयडॉल आत जाऊ शकत नाही आणि आयकॉन आयडॉल सोबत खेळू शकत नाही.
आणि आपण पाहू शकता की या ठिकाणी प्रथम क्रमांकासाठी एक लाख एक रुपयाचं अ, बक्षीस आहे.
म्हणजे कोणतरी एकच, तुमचा आयकॉन देखील दोन ओव्हर टाकू शकतो किंवा आयडॉल आणि आयकॉन एक एक ओव्हर टाकू शकतो.
त्याचप्रमाणे दुसऱ्या क्रमांकासाठी एकाहत्तर हजार एक रुपयाचं बक्षीस आहे.
हे तुमच्या संघाचा निर्णय. तुम्हाला वाटलं आयकॉनला दोन ओव्हर द्यायच्या, तुम्ही देऊ शकता.
तिसऱ्या क्रमांकासाठी एकावन्न हजार रुपयाचा बक्षीस आहे.
तुम्हाला वाटलं आयडॉलला एक द्यायची, आयकॉनला एक द्यायची, तुम्ही देऊ शकता.
तर चौथ्या क्रमांकासाठी एकतीस हजार रुपयाचं या ठिकाणी रोख पारितोषिक असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे.
मी ज्या सूचना सांगतोय त्या सूचना पहिला चेंडू पडल्यानंतरच्या सूचना आणि फायनल पर्यंतच्या सूचना यात बदल होणार नाही.
तर मॅन ऑफ the series आणि बेस्ट बॅट्समन आणि बेस्ट बॉलर साठी आकर्षक नामांकित कंपनीच्या सायकल सुद्धा असणार आहे.
ही महत्वाची सूचना. आणि बारावा खेळाडू जर तुमचा कंपल्सरी नसेल बॉल टाकायच्या आधी मी ऑर्गनायझर कमिटी आहे, सागर दादा असतील, महेश दादा असतील, त्यानंतर महेश दादा Kulkarni असतील, अमित दादा बच्चे असतील, शरद सर असतील.
आणि त्याचबरोबर विजेत्या संघ मालकास एक चांदीची आकर्षक गदा सुद्धा या ठिकाणी या क्रिकेट स्पर्धेच्या निमित्तानं अ, दिली जाणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही जी अ, पूर्ण स्पर्धा आहे ती Pune tennis cricket dot in या युट्यूब चॅनलवरती लाईव्ह पद्धतीने दाखवली जाणार आहे. आपण जरा थोडस मैदानाचा अंदाज घेऊयात. माझ्या मागच्या बाजूला तुम्ही पाहू शकता की खूप मोठं प्रशस्त असं हे मैदान आहे आणि याच मैदानावरती ही क्रिकेट स्पर्धा होणार आहे.
आणि सूचना, आम्ही ही स्पर्धा आपल्या सर्वांसाठी आहे.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे दिनांक पंधरा नोव्हेंबर पासून ते एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अशी सलग पाच दिवस ही क्रिकेट स्पर्धा आपल्याला रांजणगाव मध्ये या ठिकाणी पाहायला भेटणार आहे.
प्रत्येक टीम मध्ये आतापर्यंत मी पंधरा खेळाडू पाहिले, पण इथे वेगळे, इथे वीस वीस पंचवीस पंचवीस जण आहे. जर शरद सर, जर इथे बारावा खेळाडू नसेल तर तीन धाव्यांची पेनल्टीला सामोरं जावं लागेल.
या क्रिकेट स्पर्धेच्या निमित्ताने जे क्रिकेट प्रेमी आहेत त्यांना ही क्रिकेट स्पर्धा अनुभवण्याची एक नामी संधी आहे, एक चांगली अ, पर्वणी आपल्याला म्हणावी लागेल.
समजा महेश दादा पाचुंदकर मैदानाच्या आतमध्ये खेळतायत, त्यांची टीम मैदानाच्या आतमध्ये खेळतीये, सागर मैदानाच्या आतमध्ये खेळतोय, कुलकर्णी सर मैदानाच्या आतमध्ये खेळतोय आणि त्यांच्या टीमचा जर इथे बारावा खेळाडू नसेल तरी कुलकर्णी सर तीन धाव्यांची पेनल्टी.
खरं तर प्लेयर जे आहेत ते अ, सज्ज आहेत, मैदानावरती गेलेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी या स्पर्धेला अ, सुरुवात सुद्धा होणार आहे. आपण माझ्या मागच्या बाजूला पाहू शकतो की समालोचन कक्ष सुद्धा सुसज्ज पद्धतीने उभारण्यात आलेला आहे.
महेश सरांची टीम आतमध्ये खेळतीये आणि पंचांना न विचारता सागर लांडे जर आतमध्ये गेला पंचांना न विचारता तर पंच बाहेरून तिसरे पंच पाच धाव्यांची पेनल्टी देतील.
त्याच पद्धतीने अ, या ठिकाणी खेळाडूंचा कक्ष क्रमांक दोन आहे आणि लाईव्ह साठी जवळपास तीन ठिकाणाहून कॅमेरामन हे सगळं कव्हरेज या ठिकाणी करू शकणार आहेत.
पहिली शिक्षा ही आयोजकांना असते.
माझ्यासोबत रांजणगावचे काही क्रिकेट प्रेमी आहेत. आज या ठिकाणी जी काही अ, ज्योतिवहिनी मानसिंग भैया प्रीमियर लीग अर्थातच ही क्रिकेट स्पर्धा होतीये, ती क्रिकेट स्पर्धा पाहण्यासाठी हे सगळे प्रेक्षक क्रिकेट प्रेमी आलेले आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. खरं तर या ठिकाणी दिनांक पंधरा नोव्हेंबर पासून ते एकोणीस नोव्हेंबर पर्यंत ही क्रिकेट स्पर्धा पार पडती आहे. अ, स्पर्धेला सुरुवात झालेली आहे, मॅचला सुरुवात झालेली आहे. अ, कशा पद्धतीचं हे नियोजन आहे आणि काय सांगाल?
नियोजन खूप छान पद्धतीचं आहे. दोन हजार एकवीस पासून आम्ही वाट बघत होतो या नियोजनाचं.
आयोजक कमिटी आमच्यापर्यंत निर्णय पोहोचवते, अन्यथा दोन धावांची पेनल्टी आपल्याला स्वीकारावी लागेल.
आणि एम पी एल खूप छान गेम आहे आणि चार वर्ष झालं वाट बघत होतो, त्याची आता त्याचा आनंद घेत आहे. खूप छान नियोजन आहे.
क्रिकेट प्रेमींचा काय आनंद आहे?
पुढची टीम आतमध्ये जाणं स्थानापन्न झालेली आहे, ताबडतोब करा विनंती आहे.
आनंद म्हणजे खूप क्रिकेट प्रेमी, आता खूप गर्दी पण होईल याचं आणि क्रिकेट प्रेमीच आहे ना खूप आनंद व्यक्त होतो इथं.
टेनिस बॉल क्रिकेटचा दोन धावांची काय बोललाय?
खरं तर मानसिंग भैया पाचुंदकर जे आहेत ते वेगवेगळ्या अ, निमित्तानं कार्यक्रमांचं आयोजन करत असतात.
दोन प्लेअर अजून टीम आतमध्ये गेलेली नाहीये.
अ, या रांजणगाव भागामध्ये अ, त्यांनी बरेच विकास कामं सुद्धा केलेली आहेत, त्याच्याबद्दल काय सांगाल?
बॅट्समन बॅटर चला, दोन धावांची पेनल्टी आयोजक कमिटीने निर्णय घेतला.
त्यांच्या सामाजिक आणि राजकीय कार्याबद्दल काय सांगाल?
त्यांचं नियोजन
आयोजक कमिटीने आमच्यापर्यंत
माहिती पोहोचवली.
खूप अ, छान असतं.
दोन धावांची पेनल्टीला सामोरं जावं लागते टीमला.
नियोजन पद्धती खूप छान आहे.
अ, आणखी काही अ, प्रेक्षक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात की अ, क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, टॉस झालेला आहे, मॅचला सुरुवात झालेली आहे, काय सांगाल?
तर आपण थोडासा उशीर झाल्यामुळे आणि साधारणतः लक्षात केली आहे.
काय नाही, वाटच पाहत होतो आम्ही एमपीएल ची. दोन चार वर्ष झाले वाट बघत होतो, पण शेवटी पाटलांनी भरवलीच परत एमपीएल.
हा, हा. हा, हा.
आता आनंद वाटतोय आम्हाला.
खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मानसिंग भैया पाचुंदकर यांनी या रांजणगाव परिसरामध्ये विकास कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अ, वेगवेगळी विकास कामं या ठिकाणी झालेली, याबद्दल काय सांगाल?
पाटलांचं खूप सहकार्य आहे या म- जिल्हा परिषद म- गटामध्ये. त्यांनी गोरगरिबांचं सहकार्य केलेलं आहे, भरपूर अशी मदत केलेली आहे आणि क्रिकेट खेळाडूंसाठी पण एमपीएल ची स्पर्धा आता दरवर्षी चालू राहणार आहे.
आणि खरं तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे, तर अ, कसं काय वातावरण आहे, काय वाटतं? कारण की अ, ज्योती वहिनी मानसिंग भैया पाचुंदकर हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत.
काय नाही, स- सगळे सपोर्ट करणारच पाटलांना, शंभर टक्के.
हा का? व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक मेंगडेसह मी लक्ष्मण दातखिळे, आपला आवाज, रांजणगाव.
सगळे नियम आयोजकांना लागू आहे, त्यामुळे सगळ्यांना पाण्याचं पाणी देखील.